नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे जे हार्ट पॉकेट्स आहेत ते कसे विणायचे हे आपण शिकणार आहोत. हे बघा, याप्रमाणे हे विणलेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टी गिफ्ट करण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी लागतात, तर या पॉकेट्सचा त्यासाठी उपयोग करू शकता. हे बघा, जरा नवीन प्रकार आहे, विणायला सोपा आहे आणि खास हा व्हॅलेंटाईन डेसाठी विणलेला आहे. तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनला यामध्ये गिफ्ट घालून देऊ शकता. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्यासाठी सुयांचं आणखीन लोकरीचं कुठलंही मोजमाप नाही आहे, पण ह्या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत आणि 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 2च टाके घातलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. टाके घालताना इतका इतका धागा सोडायचा आहे. इथून पुढे विषम ओळी ज्या आहेत त्या सगळ्या उलट विणायच्या आहेत. पहिली ओळ, हे 2 टाके उलट विणून घ्यायचे, 2 टाके उलट विणले. त्यानंतर या एका टाक्याचे 2 टाके विणायचे आहेत. ही दुसरी ओळ, एक पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक मागून विणायचा. याप्रमाणे दोनही टाके विणायचे आहेत. एकाचे 2 याप्रमाणे करायचे, एक पुढून विणायचा आणि त्याच टाक्यातून एक मागून विणायचा. दोनाचे 4 टाके झालेले आहेत. तिसरी ओळ पुन्हा सगळी उलट, विषम ओळी या सगळ्या उलट विणायच्या आहेत. चौथ्या ओळीला पुन्हा प्रत्येक एका टाक्याचे 2-2 टाके करायचे आहेत, म्हणजेच एक पुढून विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणायचा, म्हणजे एकाचे 2 होतात. याप्रमाणे प्रत्येक टाका विणायचा आहे. सुईवर 4 टाके होते, आता 8 टाके झालेले आहेत. चौथी ओळ झाली, पाचवी ओळ सगळी उलट. सहावी ओळ, पहिल्या एकाचे 2 करायचे, 2 टाके सुलट, पुन्हा एकाचे 2 करायचे, पुन्हा एकाचे 2 करायचे, म्हणजेच इथे मध्ये 2 टाक्यांचे एकाचे 2 केलेले आहेत. त्यानंतर 2 सुलट, शेवटी एकाचे 2. 8 टाके होते, आता या ओळीला 12 टाके झालेले आहेत. सातवी ओळ उलट, आठवी ओळ पुन्हा पहिल्या एकाचे 2 करायचे, आता 4 टाके सुलट, पुन्हा एकाचे 2, पुन्हा एकाचे 2. तुमच्या लक्षात येऊ लागेल की हे मधले जे 2 टाके आहेत त्या एकाचे 2 प्रत्येक वेळी करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा 4 सुलट, शेवटच्या एकाचे 2. नववी ओळ सगळी उलट. दहावी ओळ पुन्हा पहिल्या एकाचे 2, 6 टाके सुलट, 5, 6, पुन्हा एकाचे 2, मधल्या 2 टाक्यांचे एकाचे 2 करायचे आहेत. पुन्हा 6 सुलट, पुन्हा शेवटी एकाचे 2. दहावी ओळ पूर्ण झाली. 11वी ओळ पूर्ण उलट. सुईवर आता 20 टाके आहेत. 12वी ओळ पुन्हा पहिल्या एकाचे 2 करायचे, मधले 8 सुलट, 8, पुन्हा एकाचे 2, याप्रमाणे 2 वेळा करायचं आहे. 8 सुलट, 8, शेवटच्या एकाचे 2. 13वी ओळ पूर्ण उलट. सुईवर आता 24 टाके आहेत. 14वी ओळ पहिल्या एकाचे 2 करायचे, त्यानंतर 10 टाके सुलट, 9, 10, इथे पुन्हा एकाचे 2 याप्रमाणे 2 टाके करायचे आहेत. एकाचे 2 याप्रमाणे 2 वेळा करायचं. त्यानंतर पुन्हा 10 टाके सुलट, शेवटच्या एकाचे पुन्हा 2 करायचे. सुईवर आता 28 टाके आहेत. 15वी ओळ पूर्ण उलट. 16वी ओळ पुन्हा पहिल्या एकाचे 2 करायचे, 12 टाके सुलट, पुन्हा इथे एकाचे 2 याप्रमाणे 2 टाक्यांचे करायचे आहे, 2 वेळा करायचं आहे. त्यानंतर पुन्हा 12 टाके सुलट, शेवटच्या एकाचे 2. सुईवर आता 32 टाके आहेत. प्रत्येक ओळीला 4-4 टाके वाढत आहेत. 17वी ओळ पूर्ण उलट. सुईवर आता 32 टाके आहेत. 18वी ओळ, या ओळीला टाके वाढवायचे नाही आहे, तर ही ओळ सगळी सुलट विणायची आहे. 19वी ओळ पुन्हा सगळी उलट. 20वी ओळ पुन्हा सगळी सुलट. 20 ओळी झालेल्या आहेत. सुईवर 32 टाके आहेत. 21वी ओळ याप्रमाणे पहिले 16 विणायचे उलट, 16, हे 16 टाके उलट विणले, हे बरोबर 16 टाके आहेत. आता हे टाके विणायचे नाही आहेत तर वळायचं आहे, म्हणजेच ही डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची, उजव्या हातातली सुई डाव्या हातात घ्यायची. याप्रमाणे हे टाके न विणता असेच ठेवायचे आहेत. 22वी ओळ याप्रमाणे. आता वळल्यानंतर याप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट, 2चा 1 करायचा. याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. आता टाके कमी होत आहेत. एक सुलट, 2चा 1, शेवटी एक सुलट, 2चा 1, शेवटचा टाका सुलट. याप्रमाणे हे जे 16 टाके होते ते आता 11 झालेले असणार आहेत. त्यानंतर 23वी ओळ, हे 11 टाके उलट विणायचे, पुन्हा वळायचे. हे टाके असेच ठेवून हा भाग आधी आपण पूर्ण करून घेत आहोत. 24वी ओळ, 2चा 1, याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. म्हणजेच प्रत्येक 2 टाक्याचा एक एक करायचा, शेवटचा एक सुलट. वर आता हे 6 टाके राहिलेले आहेत. 24 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. आता इथेच थांबायचं आहे आणि इथे छोटासा असा धागा कट करायचा. हे जे 6 टाके राहिलेले आहेत ते अशा अलगद काढून घ्यायचे आहेत आणि हे असे ओवून घ्यायचे. हे बघा, धागा इथे आहे या टाक्याला, तर या टाक्यातून सुई घालायची, म्हणजे तिथे बरोबर गोल तयार होईल आणि यातून हा धागा असा काढायचा आहे. हे बघा की बरोबर हे सगळे टाके एकत्र येतील. पुन्हा एकदा या सगळ्या टाक्यातून ओवून घ्यायचंय, असं घट्ट ओढून घ्यायचं हे खेचून, आणि की ते सगळे टाके एकत्र राहिले पाहिजेत. आणि दुसऱ्यांदा मात्र इथे गाठ घालून घ्यायची. हे बघा, हा भाग आपला पूर्ण झालेला आहे. या 16 टाक्यांचा सुद्धा याचप्रमाणे विणायचं आहे. इथे आपल्याला धागा पुन्हा जोडावा लागेल. ही ओळ उलट विणायची आहे, तर इथे छोटासाच धागा पहिल्यांदा जोडून घ्यायचा असा. पहिला उलट विणलेला आहे आणि इथे एखादी गाठ घालून घ्यायची.
तर धागा लावल्यानंतर हे 16 जे टाके आहेत ते सगळे उलट विणायचे. धागा लावल्यानंतरची ही पहिली ओळ झाली उलट विणली ती. आता दुसरी ओळ याप्रमाणे एक सुलट, 2चा 1, याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. एक सुलट, 2चा 1, पुन्हा एक सुलट, 2चा 1, शेवटचा टाका सुलट. ही दुसरी ओळ म्हणता येईल. आता सुईवर 11 टाके आहेत. तिसरी ओळ पुन्हा सगळी उलट करून घ्यायची. चौथी आणि शेवटची ओळ याप्रमाणे प्रत्येक 2 टाक्याचा एक करायचा. शेवटी 2चा 1 हा एक टाका राहतो तो मात्र सुलट विणायचा आहे. हे बघा, पुन्हा 6 टाके राहिलेले आहेत. पुन्हा इथे छोटासा धागा असा कट करायचा आहे. हे बघा, सुईचं टोक या बाजूला आहे, सावकाश अशी सुई काढून घ्यायची आणि टाके या दुसऱ्या बाजूने ओवायला सुरुवात करायची आहे. म्हणजे इथे गोल बरोबर तयार होतो. यातनं काढायचे, पुन्हा हे खेचायचं आहे. हा त्याच टाक्यातून याप्रमाणे इथे एक गाठ घालून घ्यायची दुसऱ्यांदा ओल्यानंतर. हे पहा, सगळं विणकाम झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. याचं पॉकेट कसं बनवायचं ते आपण बघूया. तर ही उलट बाजू आहे, ही सुलट बाजू आहे, ओळखतेच. हे असे जे धागे राहिलेले आहेत ते सगळे असे पहिल्यांदा लपवून घ्यायचे आहेत. हे बघा याप्रमाणे हे एकदा खाली एकदा वर याप्रमाणे प्रत्येक टाक्यातून असा काढून घ्यायचा आणि हा धागा संपवायचा आहे. हे बघा, एक 4-5 वेळा झाल्यानंतर राहिलेला कट केला तरी चालेल. आता जिथून टाके घातले तिथे हा सोडलेला आहे, तर तोच धागा घ्यायचा आहे आणि त्याने हे शिवायचं आहे. हे असं बरोबर आधी याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे. हे बघा, हे याप्रमाणे केल्यानंतर इथून शिवायला सुरुवात करायची. हे जे समोरासमोर जे टाके दिसतात तिथून असं शिवायचं आहे. हे असं कंप्लीट असं उघडून घ्यायचं हे, आणि हे असं पकडायचं. हे बघा, हे इथं असं वरपर्यंत शिवायचं आहे. मध्येच असं फोल्ड करून बघायचं कुठंपर्यंत शिवलं ते. ह्या दोन्ही बाजू अशा एकसारख्या आल्या पाहिजेत. तर इथं वरपर्यंत इथंपर्यंत असं हे शिवायचं आहे. हा भाग शिवायचा नाही आहे. इथे अशी एक गाठ घालून घ्यायची आणि आतल्या बाजूने, ही आतली बाजू आहे, तर इथे एखादी गाठ घालायची आतमध्ये आणि पुन्हा हा धागा जो आहे तो लपवून टाकायचा. हे बघा, याप्रमाणे एकदा खाली एकदा वर, ज्याप्रमाणे धागे आपण लपवतो त्याप्रमाणे हे लपवायचं आहे. हे बघा, याप्रमाणे हे तयार होईल. हा राहिलेला जो धागा आहे तो जास्तीचा धागा थोडा इथे कट करून टाकूया आपण. की आपलं पॉकेट पूर्ण तयार झालेलं आहे. हे बघा, ही शिवलेली पाठीमागे बाजू करायची आणि ही जी आहे ती पुढे करायची. हे जे आहे याला इथे क्लोज करण्यासाठी ते कसं विणायचं ते बघूया. ते पण अगदी सोपं आहे विणायला. याप्रमाणे सुईवर 11 टाके घालून घ्यायचे. टाके कुठल्याही पद्धतीने घालायचे. 11 टाके घातलेले आहेत. हे 11 टाके एकदा सुलट विणून घ्यायचे. त्यानंतर आता टाके बंद करायचे तर ते याप्रमाणे करायचे आहेत. पहिल्यांदा 2चा 1 करायचा, दोनचा एक केल्यानंतर आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा. ह्या विणलेल्या टाक्यावरून अटी घेतलेला टाका आणि पाठीमागचा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे हे टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे अगदी छोटासा असा धागा कट करायचा आहे आणि हा धागा या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा. त्यानंतर ही जी फ्रंट साईड आहे किंवा सुलट बाजू ही व्यवस्थित दिसते, उलट बाजूला आपण शिवलेलं आहे तर त्या उलट बाजूच्या इथून हे शिवायचं आहे. हे जे आहेत दोन धागे त्याने शिवायचं, हे असं इथे ठेवायचं. हे बघा. आणि इथे एक दोन टाके घालून घ्यायचे. इथे अगदी टोकाला शिवायचे. इथे असे जमतील तेवढे एक 2-4 टाके इथे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा, इथे याप्रमाणे एखादं प्रेस बटन याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे प्रेस बटन लावलेलं आहे आणि याप्रमाणे हे दिसतं. इथे तुम्ही काहीही ठेवू शकता, छोटीशी वस्तू. करायला एकदम सोपा प्रकार आहे, अगदी कमी वेळात होतो. शिल्लक राहिलेल्या लोकरीतून सुद्धा तुम्ही जरा हे डिझायनर असं बनवू शकता आणि कुणालाही सहज विणता येण्यासारखं आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.